आयएएलए म्हणजेच international association of aids to marine navigation या संघटनेच्या उपाध्यक्षपदासाठी भारताची निवड झाली. सिंगापूर इथे झालेल्या आयएएलएच्या पहिल्या महासभेत ही घोषणा करण्यात आली. या महासभेत भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व बंदर, जहाजबांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाचे सचिव टी.के. रामचंद्रन यांनी केलं. सागरी सुरक्षा, जलवाहतूक सहाय्य वाढवणं आणि सागरी क्षेत्रात आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवण्याच्या देशाच्या समर्पणाला भारताची ही निवड बळकट करते. यामुळे भारताचं बळकट नेतृत्व आणि सागरी घडामोडींमध्ये योगदान अधोरेखित होतं, तसंच शाश्वत आणि सुरक्षित सागरी दळणवळणाच्या वचनबद्धतेची खात्री होते, असं बंदरे, जहाजबांधणी आणि जलमार्ग मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलंय. यावर्षी डिसेंबरमध्ये आयएएलए परिषदेची बैठक आणि सप्टेंबर 2027मध्ये आयएएलए परिषद आणि महासभा मुंबईमध्ये आयोजित करण्यात येणार आहे.